जनता पार्टीच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. बेलापूर मतदारसंघ एकशे एकावन्न. आता मी वॉर्ड क्रमांक सत्त्याण्णवमध्ये आलेले आहे आणि आतापर्यंत आम्ही सगळ्या जिथे जिथे तीस स्टॉल लावलेले आहेत तिथे तिथे आम्ही दौरा केल्यानंतर जवळजवळ पाच हजार पाचशे लोकांची सदस्य नोंदणी आतापर्यंत झालेली आहे आणि पुढे चालू आहे. इथून संपूर्ण दिवस आणि रोज पंधरा तारखेपर्यंत ही नोंदणी करायची आहे. आता आमच्या सगळ्या महिला भगिनी कार्यकर्ता घराघरात जाऊन करणार आहे. पण आता पाच हजार पाचशे नोंदणी झालेली आहे आणि सगळीकडे सदस्य नोंदणी अभियानाला अतिशय उत्तम प्रतिसाद लोकांचा मिळत आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं पन्नास हजाराच्या वर ही सदस्य नोंदणी या पंधरा तारखेपर्यंत होईल.
खूप चांगला प्रतिसाद आहे. भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन घरोघरी सदस्य नोंदणी करतो आहोत. गेल्या विधानसभेला मंदाताईंना या ठिकाणी जवळपास ब्याण्णव हजार मतदान मिळालं होतं. तर आमची या ठिकाणी अशा सगळ्यांचा प्रयत्न असेल की त्याहीपेक्षा जास्त म्हणजे एक लाखाहून जास्त सदस्य नोंदणी या ठिकाणी करावी आणि महाराष्ट्रामध्ये क्रमांक एकचा आमचा विधानसभा मतदारसंघ असायला पाहिजे असा आमचा प्रयत्न असेल.